नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्र पोलीसमध्ये भरती होण्याचं स्वप्न बघत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तब्बल दहा हजार जागांसाठी police bharti होणार आहे. हो, बरोबर ऐकलं, दहा हजार पदं. या भरतीसाठीचा प्रस्ताव गृह विभागाकडे सादर करण्यात आला आहे आणि त्याला लवकरच मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. ही भरती ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होऊ शकते, म्हणजेच आता फक्त काही महिने तयारीसाठी उरले आहेत. यंदा एक महत्त्वाचा बदल आहे. मुंबई वगळता संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी परीक्षा होणार आहे. उमेदवारांना एका पदासाठी फक्त एका जिल्ह्यातच अर्ज करता येणार आहे, त्यामुळे अर्ज करताना योग्य जिल्हा निवडा. तसेच भरतीसाठी परीक्षा फी जी आहे ती एक हजार रुपये निश्चित करण्यात आली आहे. मित्रांनो, ही एक सुवर्णसंधी आहे. दहा हजार जागा म्हणजे तुमचं स्वप्न पूर्ण करण्याचा चान्स आहे. आता वेळ आहे अभ्यास सुरू करण्याची. दररोज वेळ ठरवा, शारीरिक आणि लेखी दोन्ही तयारीला सुरुवात करा. मित्रांनो, तयारी सुरू ठेवा आणि वेळ येताच संधीचं रूपांतर यशात करा. अशीच महत्त्वाची माहिती, भरती अपडेट्स आणि अभ्यास टिप्स मिळवण्यासाठी लगेचच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.